नमस्कार, मी पाहतोय top news Marathi.
Yes yes.
नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी जे आहे ते मतदान अर्थात विधान परिषदेसाठीचं मतदान जे आहे नुकतीच निवडणूक लागणार आहे. सतरा मार्चला सतरा मार्चला उमेदवारी अर्ज भरण्याची शेवटची तारीख आहे आणि अर्थात सत्तावीस मार्चला जी आहे ती निवडणूक लागणार आहे.
सत्तावीस मार्च.
एकंदरीत पाच जागांसाठी ही निवडणूक असणार आहे आणि विशेषतः पाहिलं तर या पाच जागांसाठी शिंदे गटाला एक जागा येणार आहे, अजित पवार गटाला एक जागा येणार आहे आणि त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाच्या वाट्याला तीन जागा येणार आहेत. आणि या अर्थात अजित पवार गटाला येणाऱ्या एक जागेसाठी तब्बल अठ्ठ्याऐंशी उमेदवार जे आहेत ते इच्छुक आहेत आणि त्याच अनुषंगानं आजच्या आपल्या चर्चेचा विषय आहे एक जागा अठ्ठ्याऐंशी अर्ज, अजित पवार नेमकी कुणाला संधी देणार. आणि या चर्चेमध्ये माझ्यासोबत आहे माझा सहकारी संकेत देशपांडे. संकेत, सतरा तारखेला विधान परिषदेचा अर्ज भरण्याची शेवटची तारीख आहे. अजित पवारांच्या वाट्याला एक जागा येणार आहे आणि तब्बल अठ्ठ्याऐंशी अर्ज हे अजित पवारांकडे अर्थात आलेले आहेत. नेमके अजित पवार कोणाला संधी देणार, काय शक्यता आहे?
राजरत्न, जर आपण पाहिलं तर ह्या ज्या पाच जागा आहेत या प्रामुख्याने आमश्या पाडवी, गोपीचंद पडळकर, प्रवीण दटके, राजेश कराड आणि राजेश विटेकर यांच्या विधानसभेवर निर्वाचित होण्यामुळे रिक्त झालेले आहेत, कारण एका वेळी दोन सभागृहांचं प्रतिनिधित्व जे आहे ते करता येत नाही. त्यानंतर ही रिक्त जागा जी आहे ती झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. याच्यामध्ये राजेश विटेकर हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आहेत, जे म्हणजे मध्यंतरी जी विधानसभेची निवडणूक विधान परिषदेची निवडणूक झाली होती राज्यातनं, लोकसभा निवडणुकीच्या नंतर विधानसभा निवडणुकीच्या अगोदर जी निवडणूक झाली होती ज्याच्यामध्ये राजेश विटेकर हे एम एल सी म्हणून निर्वाचित झाले होते. महाराष्ट्र लेजिस्लेटिव्ह काउन्सिलवर ते एम एल सी म्हणून निर्वाचित झाले होते आणि दोन हजार तीस पर्यंत त्यांचा कार्यकाळ जो आहे तो होता. मात्र आता राजेश विटेकर हे पाथरी विधानसभा मतदारसंघातून विधानसभेवर गेल्यानंतर ही एक जागा रिक्त झालेली आहे. आणि काल जी बैठक झाली देवगिरीवर जशी बैठक होत असते त्या बैठकीनंतर सुनील तटकरेंनी दिलेली माहिती अशी आहे की एका जागेसाठी तब्बल अठ्ठ्याऐंशी अर्ज हे आमच्याकडे आलेले आहेत. मात्र प्रामुख्याने राजरत्न जर आपण पाहिलं या सगळ्यामध्ये तर वांद्रे पूर्वचे माजी आमदार झिशान बाबा सिद्दीकी यांच्या नावाची चर्चा ही प्रामुख्याने या जागेसाठी सर्वाधिक होत असल्याचं पाहायला मिळतं. याशिवाय संग्राम कोते पाटील जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एक युवा चेहरा म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं, त्या संग्राम कोते पाटलांना अजितदादा संधी देतील असं बोललं जातं. किंवा बिराजदार म्हणून जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख नेते आहेत ज्यांना भर विधानसभेमध्ये अजितदादांनी मी बिराजदारांना विधान परिषदेवर पाठवतो असं म्हटलं होतं, त्यांना देखील संधी मिळण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त जर राजरत्न आपण पाहिलं तर प्रामुख्याने अजितदादांनी पुण्यामध्ये सुद्धा विशेष लक्ष दिल्याचं पाहायला मिळतंय आणि पुण्यातून शहराध्यक्ष असणारे दीपक मानकर आणि वडगाव शहराचे माजी आमदार सुनील टिंगरे यांच्या नावाची सुद्धा प्रामुख्याने चर्चा होताना पाहायला मिळते. याशिवाय आष्टी विधानसभेचे माजी आमदार बाळासाहेब आजबे यांच्या नावाची प्रामुख्याने चर्चा असल्याचं पाहायला मिळते. मात्र एका जागेसाठी अठ्ठ्याऐंशी अर्ज आल्यामुळे आणि विचारपूर्वक, कारण कार्यकाळही तितकासा मोठा मिळणार आहे, पाच वर्षाहून अधिकचा कार्यकाळ जो आहे तो या एम एल सीला मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. त्यामुळं अजितदादा विचारपूर्वक आणि पुढच्या काळामध्ये येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लक्षात ठेवून ज्या चेहऱ्याला आहे ते संधी देतील असं प्रामुख्याने वाटतं. राज्यात
संकेत, जर तू पाहिलं असेल तर काही दिवसांपूर्वी ज्या विधान परिषदेच्या निवडणुका झालेल्या होत्या आणि पुण्यामधून जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर अध्यक्ष आहेत अर्थात दीपक मानकर, ते इच्छुक होते आणि त्यानंतर त्यांनी नाराजी जी आहे ती प्रकट केलेली होती, नाराजी व्यक्त केलेली होती. त्यांच्या समर्थकांनी राजीनामा अस्त्र सुद्धा वापरलेलं होतं.
राजीनामा अस्त्र सुद्धा उगारलं होतं.
तर पुण्यामधून पाहिलं तर आपल्या रुपाली पाटील ठोंबरे त्या सुद्धा इच्छुक आहेत. खरं तर अजित पवारांकडे एका जागेसाठी अठ्ठ्याऐंशी अर्ज आलेले आहेत आणि आता यामधून त्यांना निर्णय घ्यावा लागणार आहे की विधान परिषद कोणाला द्यायची आणि भविष्यामध्ये आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने कोणता उमेदवार अर्थात कोणाला विधान परिषदेची उमेदवारी दिल्याच्या नंतर ती पक्षासाठी कितपत फायदेशीर ठरू शकते, पक्षासाठी किती फायद्याची ठरू शकते, त्या अनुषंगाने अजित पवार जे आहे त्या विधान परिषद त्याच उमेदवाराला देतील जो उमेदवार स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून जो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी महत्वाचा ठरेल. संकेत आपण पाहिलं तर आता भारतीय जनता पक्षाच्या वाट्याला तीन जागा येणार आहेत आणि या तीन जागेंवरती नेमकी कोणाची वर्णी लागू शकते?
भाजपामध्ये जर आपण पाहिलं राजरत्न, तर अर्थात भाजपमध्येही मोठ्या प्रमाणावर इच्छुक जे आहेत ते असल्याचं पाहायला मिळतं. मग अर्चना पाटील चाकूरकरांचं नाव मध्यंतरी विधान परिषदेच्या या तीन जागांपैकी एका जागेवर जे आहे ते प्रामुख्याने चर्चेत आल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. मात्र जी काही माहिती समोर येते त्यानुसार आर्वी विधानसभेचे माजी आमदार की ज्यां सुमित वानखेडे जे सिटिंग एम एल ए असताना सुद्धा सुमित वानखेडेंना त्या ठिकाणी तिकीट दिलं गेलं आणि दादाराव केचेंचा पत्ता कट झाला. दादाराव केचेंना निवडणूक लढवता आली नाही, तर त्या दादा
आणि हेच सुमित वानखेडे devendrafadnaviसांचे स्वीय सहाय्यक होते आणि त्यांच्यासाठी दादाराव केचे यांना म्हणजे उमेदवारी दिली गेली नाही.
ओ एस डी म्हणून त्यांनी तर त्या दादाराव केचेंचं नाव सुद्धा विधान परिषदेसाठी प्रामुख्याने चर्चेत असल्याचं पाहायला मिळतं. दुसऱ्या बाजूला राजरत्न नांदेड विधानसभेमधलं एक प्रमुख नाव आणि अशोकरावांचा राईट हँड अशी ज्यांची ओळख आहे त्या अमरनाथ राजूरकरांचं नाव सुद्धा चर्चेत असल्याचं पाहायला मिळतं. मला वाटतं राजरत्न अमरनाथ राजूरकर हे या अगोदर सुद्धा विधान परिषदेवर होते आणि काँग्रेस पक्षाकडनं गटनेते म्हणून देखील त्यांनी विधान परिषदेमध्ये काम केलेलं आहे आणि नांदेड महानगराचे सध्या कार्याध्यक्ष म्हणून अमरनाथ राजूरकरांकडे जबाबदारी आहे. त्यांचं नाव सुद्धा दिल्लीतनं फायनल झालंय अशी जवळपास चर्चा आहे किंवा दादाराव केचे आणि अमरनाथ राजूरकर यांच्यामध्ये,
संकेत, तुला एक गोष्ट आठवत असेल, ज्यावेळेस अशोक चव्हाण जे की काँग्रेस पक्षामधून भारतीय जनता पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केला, त्यांच्याकडे असणाऱ्या विधानसभेच्या सदस्यत्वाचा त्यांनी राजीनामा दिला, त्यानंतर त्यांना राज्यसभेवरती घेण्यात आलं, परंतु त्यास कोणताही नेता म्हणजे काँग्रेस पक्षामधलं कोणताही आमदार किंवा हे अर्थात अशोक चव्हाण यांच्याबरोबर नव्हते, परंतु विधान परिषदेचे काँग्रेसचे आमदार असणाऱ्या अमरनाथ राजूरकर हे अशोक चव्हाण यांच्याबरोबर होते. त्यामुळे कुठेतरी
आणि पहिल्यांदाच अशोक चव्हाणांबरोबरच त्यांचा पक्षप्रवेश देखील झाला होता.
अशोक चव्हाणांबरोबर त्यांचा पक्ष प्रवेश सुद्धा झाल्याचं एकंदरीत पाहायला मिळतं. संकेत, ज्यावेळी अशोक चव्हाण हे आदर्श घोटाळ्यामध्ये अडकलेले होते, त्यांचं मुख्यमंत्री पद गेलेलं होतं आणि जाता जाता मुख्यमंत्री पद जाता जाता त्यांनी अमरनाथ राजूरकर यांच्या पारड्यामध्ये विधान परिषद मिळवण्यामध्ये त्यांना यश आलेलं होतं आणि त्यांना एक सच्चा कार्यकर्त्याला मला न्याय द्यायचा आहे अशी भावना त्यांनी त्यावेळी व्यक्त केली होती आणि अमरनाथ राजूरकर यांना विधान परिषदेवरती घेण्यात आलं आणि त्यावेळी त्यांनी एक शपथ घेतलेली होती की जोपर्यंत अशोक चव्हाण आदर्श घोटाळ्यांमधून त्यांना क्लीन चिट मिळणार नाही तोपर्यंत मी कसलाही प्रकारचा सत्कार स्वीकारणार नाही. एवढे ते अशोक चव्हाण यांचे खंदे समर्थक म्हणून अमरनाथ राजूरकर ओळखले जातात. संकेत, एक दुसरी एक महत्वाची गोष्ट म्हणजे जे माधव भंडारी, तुला आठवत असेल, माधव भंडारी ज्यावेळेस भारतीय जनता पक्षाचा अत्यंत कठीण काळ होता त्या कठीण काळामध्ये त्यांनी प्रवक्ते पद भूषवलं आणि आता भारतीय जनता पक्षाचा म्हणजे सुगीचा काळ म्हणू शकतो, कारण आता राज्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे तब्बल एकशे बत्तीस आमदार जे आहेत ते निवडून आलेले आहेत. अशा वेळी कुठेतरी सच्चा कार्यकर्त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न आता होऊ शकतो का? माधव भंडारी यांच्या नावाची सुद्धा चर्चा आहे, कारण ते जनसंघापासून ते पक्ष संघटनेपर्यंत, म्हणजे आता पक्ष संघटनेमध्ये सक्रिय आहेत. तुला माधव भंडारी यांच्या बाबतीत काय वाटतं, त्यांना संधी मिळू शकते का?
दिल्लीतनं जी काही माहिती आपल्यापर्यंत पोहोचते किंवा जी काही चर्चा, जी काही बातमी समोर येते त्याच्यानुसार जी तीन नावं दिल्लीत पक्षश्रेष्ठींनी फायनल केली त्याच्यामध्ये अर्थातच पहिल्या दोन नावांवर आपण चर्चा केली आणि तिसरं नाव हे माधवराव भंडारींचं आहे. माधव भंडारींच्या बाबतीत राजरत्न जर आपण प्रामुख्याने बोललो तर कुठल्याही वेळेस विधान परिषदेची निवडणूक येते त्यावेळी माधवरावांचं नाव हे चर्चेमध्ये येतं, मात्र शेवटच्या क्षणी काय होतं माहीत नाही, त्यांचं नाव अचानकपणे गायब होतं त्याच्या जागी तिसरंच नाव कोणाला तरी विधान परिषदेला संधी मिळते. यावेळेस तसं होऊ नये, कारण माधवरावांनी संघटनेमध्ये अनेक वर्ष काम केलेलं आहे. खडतर काळ जेव्हा होता राजरत्न, म्हणजे अनेक टीव्ही डिबेट्समध्ये सुद्धा आपण पाहिलं की भारतीय जनता पक्षाची अतिशय प्रभावीपणे बाजू माधवराव भंडारींनी मांडली आणि आता ज्यावेळी पक्षाची सत्ता आली त्यावेळी पक्षाने निश्चित त्यांना प्रवक्ते पदावरून प्रदेश उपाध्यक्ष पदाची संधी दिली. संघटनेमध्ये अनेक महत्वाची जबाबदारी त्यांच्याकडे दिली. जाहीरनामा समिती असेल किंवा प्रमुख निवडणुकांच्या अनुषंगाने सुद्धा अगदी अगदी पुण्याचा जर आपण विचार केला तर पुणे महानगर प्रभारी अशी माधवराव भंडारींकडे ओळख होती. यावेळी त्यांचं नाव जवळपास निश्चित आहे असं बोललं जात आहे. अर्थात राजरत्न भाजपा धक्कातंत्रासाठी ओळखला जातोय, त्यामुळं जोपर्यंत सतरा तारखेची शेवटची तारीख उजाडत नाही आणि त्या अगोदर कदाचित आज तेरा तारीख आहे राजरत्न, एक दोन दिवसामध्ये नाव फायनल होऊन सतरा तारखेला अंतिम अर्ज जो आहे तो भरला जाईल.
निश्चितपणे संकेत,
त्याच्यामध्ये आता त्या यादीमध्ये माधवरावांचं नाव असतं का हे बघणं महत्वाचं आहे. मात्र सच्चा कार्यकर्त्याचा भाजपा यावेळी सन्मान करेल असं वाटतं.
निश्चितपणे, कारण संकेत कारण संकेत एक महत्वाची गोष्ट म्हणजे आपण पाहिलं की ज्यावेळेस भारतीय जनता पक्ष अर्थात devendrafadnavis मुख्यमंत्री झाले, म्हणजे दोन हजार एकोणविसाच्या एकोणवीसच्या नंतरचा आपण काळ पाहिला, चौदाच्या नंतरचा devendrafadnavis चौदा ते एकोणवीस मुख्यमंत्री झाले, त्यानंतर uddhavthackeray, आपला पूर्ण इतिहास माहिती आहे, त्या इतिहासामध्ये आपल्याला जायचं नाही. परंतु त्यावेळी आपण पाहिलं की ज्यांनी इतर पक्षामधून भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला त्यांना अगदी सहज विधान परिषदेवरती घेण्यात आलं.
अगदी अगदी राजा,
आधी प्रवीण दरेकर घ्या, तुमचे <clears throat> सांगोल्याचे जे आत्ताचे आमदार आहेत, सांगोल्याचे आमदार म्हणण्यापेक्षा आपण ज्यांचं नाव घेऊ शकतो, ज्या की आता सातत्याने बाजू मांडतायत ते जे आमदार आहेत, आता सध्या मला त्यांचं नाव आठवत नाहीये, जे की गोपीचंद पडळकर, गोपीचंद पडळ जत विधानसभेचे जे आमदार आहेत, माफ करा, गोपीचंद पडळकर हे त्यांना सुद्धा विधान परिषदेवरती घेण्यात आले.
जत विधानसभेचे आत्ताचे आमदार
हे जे महत्वाची नावं आहेत, जे की लोक इन झाल्याच्या नंतर बाहेरून
किंवा अगदी राजरत्न रयत क्रांती संघटनेमध्ये ज्यांनी म्हणजे फडणवीसांच्या सरकारमध्ये, पहिल्या सरकारमध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडनं मंत्रिपद भूषवलं होतं आणि नंतर मग स्वाभिमानीत मतभेद झाल्यानंतर ज्यांनी स्वतंत्र रयत क्रांती संघटना स्थापन केली आणि सदाभाऊ खोत त्या विधान परिषदेवर पोहोचले.
त्या सदा
मधल्या काळामध्ये सदाभाऊ विधान परिषदेवर नव्हते, मात्र आता भाजपच्या कोट्यातनं सदाभाऊ विधान परिषदेवर गेल्याचं पाहायला मिळतंय.
म्हणजे अर्थात सगळे जे इन्कमिंग झालेले होते त्यांना विधान परिषदेवर घेऊन कुठेतरी न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता अगदी जवळचं आणि मोठं नाव म्हणजे आता एक महत्वाचे चित्रा वाघ, त्यांना सुद्धा विधान परिषदेवरती घेण्यात आलं. परंतु ज्या कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवक्ते पदापासून संघटनेमध्ये काम केलं आणि भारतीय जनता पक्षाला हे दिवस आणण्यामध्ये मोलाचा वाटा उचललेला आहे, त्या भारतीय जनता पक्षाचे प्रवक्ते असणाऱ्या माधव भंडारींना आता तरी न्याय मिळतो का भारतीय जनता पक्षाकडून, ते पाहणं आता महत्वाचं असणार आहे. आता दुसरीकडे आपण शिंदेच्या शिवसेनेकडे येऊयात. संकेत, शिंदेच्या शिवसेनेच्या वाट्याला या विधान परिषदेमध्ये एक जागा येणार आहे. नेमकी ही कोणाला यामध्ये वर्णी मिळू शकते? कारण आता जर आपण चित्र पाहिलं तर शिंदेच्या शिवसेनेमध्ये इन्कमिंग फार मोठ्या प्रमाणामध्ये होते. आता शिंदेची मोठी परीक्षा असणार आहे की नेमका न्याय कोणाला द्यायचा, कोणाच्या पारड्यामध्ये विधान परिषदेची उमेदवारी द्यायची. आता नुकतंच पाहिलं तर तुला कसब्याचे ते माजी आमदार होते काँग्रेसचे, त्यांनी शिंदेच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. आता यांना सुद्धा संधी मिळणार आहे का अशी सुद्धा चर्चा झालेली आहे. दुसऱ्या बाजूला शहाजी बापू पाटलांची सुद्धा चर्चा होते, कोणाची वर्णी लागू शकते संकेत, काय सांगशील?
राजरत्न, जशी अजित पवारांकडे इच्छुकांची भाऊ गर्दी आहे, कारण एक जागा अठ्ठ्याऐंशी अर्ज आपण म्हणतो, एकनाथ शिंदेंनी मागच्या अनेक दिवसांपासून राजरत्न जर आपण पाहिलं तर मुक्तगिरी निवासस्थान, नंदनवन निवासस्थान आणि आनंदाश्रम यावर प्रामुख्याने लक्ष दिल्याचं पाहायला मिळतं. हे यासाठी की जे काही महत्वाचे पक्षप्रवेश होत आहेत हे या तीन ठिकाणी होत आहेत. एक तर मुक्तगिरीला होतो, नाहीतर नंदनवनला होतो, नाहीतर आनंदाश्रमात होतो. मात्र पक्ष संघटनेमध्ये पक्ष संघटना बळकटी करण्यासाठी एकनाथ शिंदे हे प्रयत्न करताना पाहायला मिळत आहेत, ज्याच्यामध्ये मग राजन साळवींचा पक्षप्रवेश असेल किंवा अगदी रविभाऊ धंगेकरांचा पक्षप्रवेश असेल किंवा आजच उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची धधा धडाडती तोफ म्हणून ज्यांच्याकडे पुणे जिल्ह्यामध्ये पाहिलं जात होतं त्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या माजी विरोधी पक्ष नेत्या आणि जिल्हा संघटिका, पुणे जिल्हा संघटिका, शिरूर लोकसभेच्या प्रभारी म्हणून ज्यांनी काम पाहिलं त्या सुलभाताई उबाळेंनी सुद्धा आज एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. आणि पक्ष संघटना बळकटीकरणासाठी जेव्हा एकनाथ शिंदे प्रयत्न सातत्याने करतायत राजा, तर त्यावेळी ही एक विधानसभेची जागा अर्थातच एकनाथरावांसाठी महत्वाची आहे, एकनाथ शिंदेसाठी महत्वाची जागा आहे. आणि या जागेसाठी जर आपण प्रामुख्याने पाहिलं तर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या प्रवक्त्या म्हणून ज्या ठामपणे बाजू मांडतायत त्या शीतल म्हात्रेंचं नाव प्रामुख्याने चर्चेमध्ये आहे. पत्रकार म्हणून कारकिर्दीची सुरुवात केली. त्यानंतर पुढे जर आपण पाहिलं राजरत्न तर अगदी एकनाथ शिंदेंनी जेव्हा ही भूमिका घेतली त्यावेळी शीतल म्हात्रे उद्धव बाळासाहेब ठाकरेंसोबत होत्या. उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये धडाडती तोफ म्हणून त्या तिथे काम करत होत्या. मात्र नंतरच्या काळात शीतल म्हात्रेंनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला, एकनाथ शिंदेंचं नेतृत्व स्वीकारलं आणि आता आपण पाहतो की एकनाथ शिंदेंची अतिशय ठामपणे बाजू शीतल म्हात्रे मांडताना पाहायला मिळतात. त्यांच्या नावाची चर्चा ही सर्वाधिक आहे, जशी तिकडे राष्ट्रवादी झिशान बाबा सिद्दीकींच्या नावाची चर्चा आहे. रवींद्र फाटक जे एकनाथ शिंदेंचे अतिशय निकटवर्तीय, अतिशय जवळचे म्हणून ओळखले जातात, तर रवींद्र फाटकांचं नाव सुद्धा विधान परिषदेच्या या सगळ्या आमदारकीसाठी एकनाथ शिंदेकडून चर्चेत असल्याचं पाहायला मिळतं. आणि तिसऱ्या जर आपण पाहिलं तर काय झाडी काय डोंगर काय हॉटेल, सांगोल्याचे माजी आमदार शहाजीबापू पाटलांचं नाव प्रामुख्याने चर्चेमध्ये असल्याचं पाहायला मिळतं.
हा
किंवा जर राजरत्न आपण आणखीन एक वेगळा विचार केला तर जे माजी आमदार आहेत ज्ञानराज चौगुले त्यांच्या नावाची सुद्धा एकनाथ शिंदेकडून चर्चा होत असल्याचं पाहायला मिळतं.
हम्म
तर रवींद्र धंगेकर ज्यांनी नुकताच पक्षप्रवेश देखील केलेला आहे, त्यांना त्यांची विधान परिषदेवर वर्णी लागेल असं बोललं जात आहे. राजन साळवींच्या नावाचाही विचार ऐनवेळी जो आहे तो केला जाऊ शकतो. जशी म्हणजे मोठ्या प्रमाणावर एकनाथ अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडे इच्छुक आहेत, तसेच एकनाथ शिंदेकडेही इच्छुक असल्याचं पाहायला मिळतंय.
नक्कीच संकेत, आता या बाबतीमध्ये कोण उमेदवारी अर्ज दाखल करत हे सतरा मार्चला अर्थात उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस आहे त्या दिवशी कळणार आहे आणि अर्थात सत्तावीस मार्चला या बाबतीचा जे आहे मतदान होणार आहे आणि मतदान झाल्याच्या नंतर आपल्याला कळणार आहे की विधान परिषदेच्या पाच जागांसाठी नेमकी कोणाची निवड होते. या घटनेचे प्रत्येक अपडेट आम्ही TOP NEWS MARATHIच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवणारच आहोत. यासाठीच पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी. नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी जे आहे ते मतदान अर्थात विधान परिषदेसाठीचं मतदान जे आहे नुकतीच निवडणूक लागणार आहे. सतरा मार्चला सतरा मार्चला उमेदवारी अर्ज भरण्याची शेवटची तारीख आहे आणि अर्थात सत्तावीस मार्चला जी आहे ती निवडणूक लागणार आहे.
सत्तावीस मार्च.
एकंदरीत पाच जागांसाठी ही निवडणूक असणार आहे आणि विशेषतः पाहिलं तर या पाच जागांसाठी शिंदे गटाला एक जागा येणार आहे, अजित पवार गटाला एक जागा येणार आहे आणि त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाच्या वाट्याला तीन जागा येणार आहेत. आणि या अर्थात अजित पवार गटाला येणाऱ्या एक जागेसाठी तब्बल अठ्ठ्याऐंशी उमेदवार जे आहेत ते इच्छुक आहेत आणि त्याच अनुषंगानं आजच्या आपल्या चर्चेचा विषय आहे एक जागा अठ्ठ्याऐंशी अर्ज, अजित पवार नेमकी कुणाला संधी देणार? आणि या चर्चेमध्ये माझ्यासोबत आहे माझा सहकारी संकेत देशपांडे. संकेत, सतरा तारखेला विधान परिषदेचा अर्ज भरण्याची शेवटची तारीख आहे. अजित पवारांच्या वाट्याला एक जागा येणार आहे आणि तब्बल अठ्ठ्याऐंशी अर्ज हे अजित पवारांकडे अर्थात आलेले आहेत. नेमके अजित पवार कोणाला संधी देणार, काय शक्यता आहे?
राजरत्न, जर आपण पाहिलं तर ह्या ज्या पाच जागा आहेत या प्रामुख्याने आमश्या पाडवी, गोपीचंद पडळकर, प्रवीण दटके, राजेश कराड आणि राजेश विटेकर यांच्या विधानसभेवर निर्वाचित होण्यामुळे रिक्त झालेले आहेत. कारण एका वेळी दोन सभागृहांचं प्रतिनिधित्व जे आहे ते करता येत नाही, त्यानंतर ही रिक्त जागा जी आहे ती झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. याच्यामध्ये राजेश विटेकर हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आहेत, जे म्हणजे मध्यंतरी जी विधानसभेची निवडणूक विधान परिषदेची निवडणूक झाली होती राजरत्न, लोकसभा निवडणुकीच्या नंतर विधानसभा निवडणुकीच्या अगोदर जी निवडणूक झाली होती ज्याच्यामध्ये राजेश विटेकर हे एम एल सी म्हणून निर्वाचित झाले होते, महाराष्ट्र लेजिस्लेटिव्ह काउन्सिलवर ते एम एल सी म्हणून निर्वाचित झाले होते आणि दोन हजार तीस पर्यंत त्यांचा कार्यकाळ जो आहे तो होता. मात्र आता राजेश विटेकर हे पाथरी विधानसभा मतदारसंघातून विधानसभेवर गेल्यानंतर ही एक जागा रिक्त झालेली आहे. आणि काल जी बैठक झाली देवगिरीवर जशी बैठक होत असते त्या बैठकीनंतर सुनील तटकरेंनी दिलेली माहिती अशी आहे की एका जागेसाठी तब्बल अठ्ठ्याऐंशी अर्ज हे आमच्याकडे आलेले आहेत. मात्र प्रामुख्याने राजरत्न जर आपण पाहिलं या सगळ्यामध्ये तर वांद्रे पूर्वचे माजी आमदार झिशान बाबा सिद्दीकी यांच्या नावाची चर्चा ही प्रामुख्याने या जागेसाठी सर्वाधिक होत असल्याचं पाहायला मिळतं. याशिवाय संग्राम कोते पाटील जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एक युवा चेहरा म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं, त्या संग्राम कोते पाटलांना अजितदादा संधी देतील असं बोललं जातं. किंवा बिराजदार म्हणून जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख नेते आहेत, ज्यांना भर विधानसभेमध्ये अजितदादांनी मी बिराजदारांना विधान परिषदेवर पाठवतो असं म्हटलं होतं, त्यांना देखील संधी मिळण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त जर राजरत्न आपण पाहिलं तर प्रामुख्याने अजितदादांनी पुण्यामध्ये सुद्धा विशेष लक्ष दिल्याचं पाहायला मिळतंय आणि पुण्यातून शहराध्यक्ष असणारे दीपक मानकर आणि वडगाव शहराचे माजी आमदार सुनील टिंगरे यांच्या नावाची सुद्धा प्रामुख्याने चर्चा होताना पाहायला मिळते. याशिवाय आष्टी विधानसभेचे माजी आमदार बाळासाहेब आजबे यांच्या नावाची प्रामुख्याने चर्चा असल्याचं पाहायला मिळते. मात्र एका जागेसाठी अठ्ठ्याऐंशी अर्ज आल्यामुळे आणि विचारपूर्वक, कारण कार्यकाळही तितकासा मोठा मिळणार आहे, पाच वर्षाहून अधिकचा कार्यकाळ जो आहे तो या एम एल सीला मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. त्यामुळं अजितदादा विचारपूर्वक आणि पुढच्या काळामध्ये येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लक्षात ठेवून प्रमुख ज्या चेहऱ्याला आहे ते संधी देतील असं प्रामुख्याने वाटतं. राजरत्न,
संकेत, जर तू पाहिलं असेल तर काही दिवसांपूर्वी ज्या विधान परिषदेच्या निवडणुका झालेल्या होत्या आणि पुण्यामधून जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर अध्यक्ष आहेत अर्थात दीपक मानकर, ते इच्छुक होते आणि त्यानंतर त्यांनी नाराजी जी आहे ती प्रकट केलेली होती, नाराजी व्यक्त केलेली होती. त्यांच्या समर्थकांनी राजीनामा अस्त्र सुद्धा वापरलेलं होतं.
राजीनामा अस्त्र सुद्धा उगारलं होतं.
जर पुण्यामधून पाहिलं तर आपल्या रुपाली पाटील ठोंबरे त्या सुद्धा इच्छुक आहेत. खरं तर अजित पवारांकडे एका जागेसाठी अठ्ठ्याऐंशी अर्ज आलेले आहेत आणि आता यामधून त्यांना निर्णय घ्यावा लागणार आहे की विधान परिषद कोणाला द्यायची आणि भविष्यामध्ये आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने कोणता उमेदवार अर्थात कोणाला विधान परिषदेची उमेदवारी दिल्याच्या नंतर ती पक्षासाठी कितपत फायदेशीर ठरू शकते, पक्षासाठी किती फायद्याची ठरू शकते, त्या अनुषंगाने अजित पवार जे आहे त्या विधान परिषद त्याच उमेदवाराला देतील जो उमेदवार स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून जो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी महत्वाचा ठरेल. संकेत आपण पाहिलं तर आता भारतीय जनता पक्षाच्या वाट्याला तीन जागा येणार आहेत आणि या तीन जागेंवरती नेमकी कोणाची वर्णी लागू शकते
भाजपामध्ये जर आपण पाहिलं राजरत्न तर अर्थात भाजपमध्येही मोठ्या प्रमाणावर इच्छुक जे आहेत ते असल्याचं पाहायला मिळतं. मग अर्चना पाटील चाकूरकरांचं नाव मध्यंतरी विधान परिषदेच्या या तीन जागांपैकी एका जागेवर जे आहे ते प्रामुख्याने चर्चेत आल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. मात्र जी काही माहिती समोर येते त्यानुसार आर्वी विधानसभेचे माजी आमदार की ज्यां सुमित वानखेडे जे सिटिंग एम एल ए असताना सुद्धा सुमित वानखेडेंना त्या ठिकाणी तिकीट दिलं गेलं आणि दादाराव केचेंचा पत्ता कट झाला. दादाराव केचेंना निवडणूक लढवता आली नाही तर त्या दादा
आणि हेच सुमित वानखेडे devendrafadnaviसांचे स्वीय सहाय्यक होते आणि त्यांच्यासाठी दादाराव केचे यांना म्हणजे उमेदवारी दिली गेली नाही.
ओ एस डी म्हणून त्यांनी तर त्या दादाराव केचेंचं नाव सुद्धा विधान परिषदेसाठी प्रामुख्याने चर्चेत असल्याचं पाहायला मिळतं. दुसऱ्या बाजूला राजरत्न नांदेड विधानसभेमधलं एक प्रमुख नाव आणि अशोकरावांचा राईट हँड अशी ज्यांची ओळख आहे त्या अमरनाथ राजूरकरांचं नाव सुद्धा चर्चेत असल्याचं पाहायला मिळतं. मला वाटतं राजरत्न अमरनाथ राजूरकर हे या अगोदर सुद्धा विधान परिषदेवर होते आणि काँग्रेस पक्षाकडनं गटनेते म्हणून देखील त्यांनी विधान परिषदेमध्ये काम केलेलं आहे आणि नांदेड महानगराचे सध्या कार्याध्यक्ष म्हणून अमरनाथ राजूरकरांकडे जबाबदारी आहे. त्यांचं नाव सुद्धा दिल्लीतनं फायनल झालंय अशी जवळपास चर्चा आहे किंवा दादाराव केचे आणि अमरनाथ राजूरकर यांच्यामध्ये,
संकेत, तुला एक गोष्ट आठवत असेल, ज्यावेळेस अशोक चव्हाण जे की काँग्रेस पक्षामधून भारतीय जनता पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केला, त्यांच्याकडे असणाऱ्या विधानसभेच्या सदस्यत्वाचा त्यांनी राजीनामा दिला, त्यानंतर त्यांना राज्यसभेवरती घेण्यात आलं, परंतु त्यास कोणताही नेता म्हणजे काँग्रेस पक्षामधलं कोणताही आमदार किंवा हे अर्थात अशोक चव्हाण यांच्याबरोबर नव्हते, परंतु विधान परिषदेचे काँग्रेसचे आमदार असणाऱ्या अमरनाथ राजूरकर हे अशोक चव्हाण यांच्याबरोबर होते. त्यामुळे कुठेतरी
आणि पहिल्यांदाच अशोक चव्हाणांबरोबरच त्यांचा पक्षप्रवेश देखील झाला होता.
त्या अशोक चव्हाणांबरोबर त्यांचा पक्ष प्रवेश सुद्धा झाल्याचं एकंदरीत पाहायला मिळतं. संकेत, ज्यावेळी अशोक चव्हाण हे आदर्श घोटाळ्यामध्ये अडकलेले होते, त्यांचं मुख्यमंत्री पद गेलेलं होतं आणि जाता जाता मुख्यमंत्री पद जाता जाता त्यांनी अमरनाथ राजूरकर यांच्या पारड्यामध्ये विधान परिषद मिळवण्यामध्ये त्यांना यश आलेलं होतं आणि त्यांना एक सच्चा कार्यकर्त्याला मला न्याय द्यायचा आहे अशी भावना त्यांनी त्यावेळी व्यक्त केली होती आणि अमरनाथ राजूरकर यांना विधान परिषदेवरती घेण्यात आला आणि त्यावेळी त्यांनी एक शपथ घेतलेली होती की जोपर्यंत अशोक चव्हाण आदर्श घोटाळ्यांमधून त्यांना क्लीन चिट मिळणार नाही तोपर्यंत मी कसलाही प्रकारचा सत्कार स्वीकारणार नाही. एवढे ते अशोक चव्हाण यांचे खंदे समर्थक म्हणून अमरनाथ राजूरकर ओळखले जातात. संकेत, एक दुसरी एक महत्वाची गोष्ट म्हणजे जे माधव भंडारी, तुला आठवत असेल माधव भंडारी ज्यावेळेस भारतीय जनता पक्षाचा अत्यंत कठीण काळ होता त्या कठीण काळामध्ये त्यांनी प्रवक्ते पद भूषवलं आणि आता भारतीय जनता पक्षाचा म्हणजे सुगीचा काळ म्हणू शकतो, कारण आता राज्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे तब्बल एकशे बत्तीस आमदार जे आहेत ते निवडून आलेले आहेत. अशा वेळी कुठेतरी सच्चा कार्यकर्त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न आता होऊ शकतो का? माधव भंडारी यांच्या नावाची सुद्धा चर्चा आहे, कारण ते जनसंघापासून ते पक्ष संघटनेपर्यंत म्हणजे आता पक्ष संघटनेमध्ये सक्रिय आहेत. तुला माधव भंडारी यांच्या बाबतीत काय वाटतं, त्यांना संधी मिळू शकते का?
दिल्लीतनं जी काही माहिती आपल्यापर्यंत पोहोचते किंवा जी काही चर्चा, जी काही बातमी समोर येते त्याच्यानुसार जी तीन नावं दिल्लीत पक्षश्रेष्ठींनी फायनल केली त्याच्यामध्ये अर्थातच पहिल्या दोन नावांवर आपण चर्चा केली आणि तिसरं नाव हे माधवराव भंडारींचं आहे. माधव भंडारींच्या बाबतीत राजरत्न जर आपण प्रामुख्याने बोललो तर कुठल्याही वेळेस विधान परिषदेची निवडणूक येते त्यावेळी माधवरावांचं नाव हे चर्चेमध्ये येतं, मात्र शेवटच्या क्षणी काय होतं माहीत नाही, त्यांचं नाव अचानकपणे गायब होतं त्याच्या जागी तिसरंच नाव कोणाला तरी विधान परिषदेला संधी मिळते. यावेळेस तसं होऊ नये, कारण माधवरावांनी संघटनेमध्ये अनेक वर्ष काम केलेलं आहे. खडतर काळ जेव्हा होता राजरत्न, म्हणजे अनेक टीव्ही डिबेट्समध्ये सुद्धा आपण पाहिलं की भारतीय जनता पक्षाची अतिशय प्रभावीपणे बाजू माधवराव भंडारींनी मांडली आणि आता ज्यावेळी पक्षाची सत्ता आली त्यावेळी पक्षाने निश्चित त्यांना प्रवक्ते पदावरून प्रदेश उपाध्यक्ष पदाची संधी दिली. संघटनेमध्ये अनेक महत्वाची जबाबदारी त्यांच्याकडे दिली, जाहीरनामा समिती असेल किंवा प्रमुख निवडणुकांच्या अनुषंगाने सुद्धा अगदी अगदी पुण्याचा जर आपण विचार केला तर पुणे महानगर प्रभारी अशी माधवराव भंडारींकडे ओळख होती. यावेळी त्यांचं नाव जवळपास निश्चित आहे असं बोललं जात आहे. अर्थात राजरत्न भाजपा धक्कातंत्रासाठी ओळखला जातोय, त्यामुळं जोपर्यंत सतरा तारखेची शेवटची तारीख उजाडत नाही आणि त्या अगोदर कदाचित आज तेरा तारीख आहे राजरत्न, एक दोन दिवसामध्ये नाव फायनल होऊन सतरा तारखेला अंतिम अर्ज जो आहे तो भरला जाईल.
निश्चितपणे संकेत,
त्याच्यामध्ये आता त्या यादीमध्ये माधवरावांचं नाव असतं का हे बघणं महत्वाचं आहे. मात्र सच्चा कार्यकर्त्याचा भाजपा यावेळी सन्मान करेल असं वाटतं.
निश्चितपणे कारण संकेत कारण संकेत एक महत्वाची गोष्ट म्हणजे आपण पाहिलं की ज्यावेळेस भारतीय जनता पक्ष अर्थात devendrafadnavis मुख्यमंत्री झाले, म्हणजे दोन हजार एकोणविसाच्या एकोणवीसच्या नंतरचा आपण काळ पाहिला, चौदाच्या नंतरचा devendrafadnavis चौदा ते एकोणवीस मुख्यमंत्री झाले, त्यानंतर uddhavthackeray, आपला पूर्ण इतिहास माहिती आहे, त्या इतिहासामध्ये आपल्याला जायचं नाही. परंतु त्यावेळी आपण पाहिलं की ज्यांनी इतर पक्षामधून भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला त्यांना अगदी सहज विधान परिषदेवरती घेण्यात आलं.
अगदी अगदी राजे,
आधी प्रवीण दरेकर घ्या, तुमचे <clears throat> सांगोल्याचे जे आत्ताचे आमदार आहेत, सांगोल्याचे आमदार म्हणण्यापेक्षा आपण ज्यांचं नाव घेऊ शकतो, ज्या की आता सातत्याने बाजू मांडतायत ते जे आमदार आहेत, आता सध्या मला त्यांचं नाव आठवत नाहीये, जे की गोपीचंद पडळकर, गोपीचंद पडळ जत विधानसभेचे जे आमदार आहेत, माफ करा, गोपीचंद पडळकर हे त्यांना सुद्धा विधान परिषदेवरती घेण्यात आले.
जत विधानसभेचे आत्ताचे आमदार
हे जे महत्वाची नावं आहेत जे की लोक इन झाल्याच्या नंतर बाहेरून
किंवा अगदी राजरत्न रयत क्रांती संघटनेमध्ये ज्यांनी म्हणजे फडणवीसांच्या सरकारमध्ये, पहिल्या सरकारमध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडनं मंत्रिपद भूषवलं होतं.